सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी आपल्या एका शेतकरी कार्यकर्त्याला चक्क 1 लाखाचा बैल भेट म्हणून दिलाय. 5 दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर संजय काका पाटील यांनी तासगावमध्ये चक्काजाम आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये संजय काका पाटील यांनी शेतकऱ्यांना एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं. तासगाव तालुक्यातील निमणी येथील एक तरुण शेतकरी श्याम राजमाने हा शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आपल्या एका बैलासह अवताला स्वतः बांधून बैलगाडी घेऊन आला होता. तो 5 किलोमीटरपर्यंत अनवाणी पायानं चालत आला होता. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. संजय काका पाटील यांच्यापर्यंतही हा व्हिडिओ पोहोचला. आंदोलनात सहभागी झालेल्या तरुणाची संजय काका पाटील यांनी विचारपूस केली. तरुणाकडे एकच बैल होता. संजय काका पाटील यांनी श्याम राजमाने याला 1 लाखांचा बैल भेट म्हणून दिलाय. संजय काका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील यांनी थेट श्याम राजमाने यांच्या दारात नेऊन बैल बांधत ही भेट दिली आहे. दोन्ही घटनांमुळे तालुक्यात सध्या कार्यकर्ता आणि त्यांचा नेता कसा असावा अशी चर्चा रंगली आहे.
मी श्यामचा मामा. गेले बरेच दिवस आमच्यात बैलजोडी होती. बैल काही संकटामुळं, आसमानी संकटामुळे आम्ही तो एक बैल आमचा द्यावा लागला. तेव्हापासून आमचा श्याम हा स्वतः खांद्यावर जो घेऊन 2 एकर असू दे, 4 एकर असू दे, कोळपं मारू लागला. त्याचं हाल आम्हाला सुद्धा बघवत नव्हतं. मध्यंतरीच्या काळात 5-6 दिवसाच्या पाठीमागं तासगाव तालुक्यामध्ये एक शेतकरी आंदोलन उभा केलं आदरणीय संजय काकांनी. त्या आंदोलनासाठी आमचा पोरगा 2-3 दिवस धडपडला, बैल बाबा ह्याचा मिळतोय का त्याचा मिळतोय का बघायसाठी. एक बैल असल्यामुळे त्याचं काही चाललं नाही. तरी सुद्धा त्यानं रात्री निर्णय घेतला की बाबा आपल्याला शेतकऱ्याचं आंदोलन आहे, आपल्याला गेलं पाहिजे. आणि तो एक बैल घेऊन जवळजवळ 8 किलोमीटर पायी चालत गेला. जाताना त्याच्या पायात चप्पल नव्हतं, अनवाणी चालत गेला. तो अनवाणी चालत गेला. जवळजवळ रांगा 5-6 किलोमीटर बाहेर लागल्या आपल्या वाहनांच्या. पण त्यामुळे श्याम आमचा जवळजवळ 3-4 किलोमीटर बाहेरच थांबला बैल घेऊन. त्याचे म्हणजे आला का नाही ही सुद्धा कोणाला माहित नव्हतं, पण तो इथून 8 किलोमीटर तो पायी चालत गेलता बे अनवाणी. आणि एक कोणीतरी जाता जाता त्याचा व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ प्रसार माध्यमात प्रसार झाला. त्यामुळे तो संजय काकाच्या बाबांनी तो व्हिडिओ बघितला, अक्षरशः त्या बाबांच्या डोळ्यातून पाणी आलं. आणि दुसरा कुठला क्षणाचा नाही विचार करता शेतकऱ्यासाठी जे आंदोलन केलं, शेतकऱ्यासाठी ज्यांनी त्यांनी उपासमार केली, ज्या शेतकऱ्यांच्यासाठी बाबा आणि काका उभा राहिले, बाबाने कशाचा न विचार करता ताबडतोब आमच्या श्यामसाठी आम्हाला एक बैल घेऊन दिला.
आमचा श्याम त्या बैलाबरोबर या इकडे ह्या खांद्याला तो झुकून होता, झुकून आऊत ओढत होता. आज त्या बैलाला ह्यो बैल काकाने बाबाने घेऊन देऊन त्याच्या खांद्यावरचं वजन कमी केलं. आज आमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येतंय देवा. तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे बाबाने आणि काकाने त्याचं खांद्यावरचं वजन करून आज श्याम बैलाच्या ठिकाणी बैल झुपून श्याम मागे कासर धरून आहे, त्यातच आम्हाला खरा अभिमान आहे त्या दोन देव माणसांचा.